भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 131वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यासाठी संपूर्ण सिन्नर शहर सज्ज झाले. शहराच्या वावेस परिसरात असलेल्या पुतळा परिसराची आकर्षक सजावट व बॅनरबाजीने तर परिसर निळाईने व्यापला आहे. ठिकठिकाणी निळे ध्वज डौलाने फडकत आहे. वाहनांवरही निळे ध्वज दिसत आहे. 14 एप्रिल रोजी होणाऱ्या मिरवणुकीची देखील जय्यत तयारी दिसून येत आहे.
सिन्नर शहराचा 14 एप्रिलचा उत्सव हा प्रसिद्ध आहे. वावीवेस परिसर तर जयंती उत्सव दिमाखात साजरा करण्यासाठी सज्ज झाला आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरास आकर्षक विद्युत रोषणाईने सजली आहे. फुलांची आरास तर डोळे दिपवून टाकणारी आहे. परिसरात निळे शुभेच्छांचे मोठमोठे बॅनर्स व निळ्या झेंड्यांनी व्यापून गेले आहे. परिसरात निळाई अवतरली आहे. वाहनावरचे निळे झेंडे डौलाने फडकत आहे. 13 एप्रिलला मध्यरात्री या ठिकाणी आंबेडकर अनुयायांच्या वतीने विविध कार्यक्रमांना सुरुवात होणार आहे. यावेळी सर्वच जण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना करण्यास मोठ्या संख्येने एकत्र येतात. 14 एप्रिलला तर दिवसभर विविध संघटना, राजकीय पक्ष, शासकीय विभाग, आंबेडकरी अनुयायी यांच्या वतीने वंदन करण्यात येते व सायंकाळी देखील केवळ एकच भव्य दिव्य अशी मिरवणुकीची सुरुवात देखील याच परिसरातून होते. म्हणूनच वावीवेसचा संपूर्ण परिसर शुभेच्छांच्या होर्डिंग्सने निलामय झालेले पाहावयास मिळते. गेल्या 2 वर्षापासून शांत असलेली युवा मंडळे यंदाच्या जयंती मिरवणुकीत मोठा जल्लोष करतील यात मात्र कुठलीही शंका नाही. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
सर्व सिन्नरवासियांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सर्वांनी आनंदाने, उत्साहाने व शांततेने साजरी करावी असं पोलीस विभागातर्फे आवाहन करण्यात येत आहे.